यंदाच्या पावसाळ्यात घोडबंदर कोंडीत. ठाणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या मार्गांपैकी एक असलेल्या घोडबंदर मार्गावर गेल्या काही दिवसांपासून रस्ता रुंदीकरण, भुयारी गटारांची निर्मिती आणि डांबरी रस्त्यांचे काँक्रिटीकरण कामे सुरू झाली आहेत. ठाणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या मार्गांपैकी एक असलेल्या घोडबंदर मार्गावर गेल्या काही दिवसांपासून रस्ता रुंदीकरण, भुयारी गटारांची निर्मिती आणि डांबरी रस्त्यांचे काँक्रिटीकरण कामे सुरू झाली आहे. या कामांमुळे घोडबंदर मार्गावरील सेवा रस्ते, अंतर्गत रस्ते विविध प्राधिकरणांकडून खोदण्यात आले आहे. त्याचा परिणाम घोडबंदर मार्गावरील वाहतूक व्यवस्थेवर बसत आहे. येत्या काही दिवसात पावसाची शक्यता आहे. रस्ते खोदकामे करण्यात आल्याने घोडबंदरमधील नागरिकांना पावसाळ्यात मोठ्या कोंडीचा सामना सामन्याला सामोरे जावे लागण्याची शक्यता आहे. घोडबंदर मार्ग परिसरात कापूरबावडी ते गायमुखपर्यंत लोकवस्ती वाढली आहे. मुंबईपासून ठाणे शहर तुलनेने जवळ असल्याने या भागात गृहखरेदी करणाऱ्यांचे प्रमाण अधिक आहे. तसेच गुजरात येथून उरण जेएनपीटी, भिवंडी आणि नाशिक भागात वाहतूक करणाऱ्या अवजड वाहनांची वाहतूकही घोडबंदर मार्गावरून होत असते. त्यामुळे ठाणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या मार्गांपैकी हा मार्ग महत्त्वाचा आहे. असे असले तरी विविध प्राधिकरणांमार्फत येथे कामे सुरू आहेत. पाच वर्षांपासून अधिक काळापासून या मार्गावर मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या एमएमआरडीए माध्यमातून मेट्रो मार्गिकेच्या मेट्रो चार या वडाळा घाटकोपर कासारवडवली मार्गिकेचे काम सुरू आहे. या मार्गिकेच्या निर्माणासाठी घोडबंदर मार्गावर ठिकठिकाणी खोदकाम करण्यात आले आहे. तसेच खोदकामाच्या भोवती पत्रे उभारण्यात आले आहेत. त्यामुळे मुख्य मार्गिका अरुंद झाल्या आहेत. त्याचा परिणाम नागरिकांना सहन करावा लागत आहे. असे असतानाच घोडबंदर मार्गिकेच्या रुंदीकरणाचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार येथील सेवा रस्ते मुख्य मार्गिकेला जोडले जाणार आहेत. ही कामे कासारवडवली भागात सुरू झाली आहेत. येथील दुभाजक आणि सेवा रस्त्यांमधील गटारे तोडण्यास सुरुवात झाली आहे. तसेच कासारवडवली वाघबीळ भागातील अंतर्गत मार्गिका देखील खोदून त्या ठिकाणी सिमेंट काँक्रीटचे रस्ते तयार करण्याचे कार्य सुरू आहे. या खोदकामांमुळे वाघबीळ येथील रस्त्यांची अक्षरशः धूळधाण झाली आहे.